काय तिथं म्हणे लय वाकडचं म्हणे निघाला दहा वाजताच म्हणे ते निघाले निघाले, अजूनही नाही आला.
अ थांबले असतील कुठे.
सांग माय, मग आमचा स्वयंपाक झाला, भजे राहू देतो बाई काढायचे, मग अजून पत्ताच नाही यायचा तर कदा आहे मग ते थंडेगार भजे गोड नाहीत लागत मग.
हा राहू त्यांना, पाहते काय तुमचं तर. बाबू झोपला का?
नाही उठला, सध्याच उठला, बाजूलाच राहिले त्याले.
असं असं. हा हा आले.
<laughs> ये वा ये इकडे, इकडूनच ये. हो
जा तू आतमध्ये, मी गाडी लावून येतो.
हो <laughs> ये माय बाई, वाटच पाहून राहिला बाय, आता सध्याच म्हटलं नाही आले, म्हणलं का रे आलेच नाहीत. हो
<laughs> या.
का रे राजू लय फिरायला आला का? नाही तुही बहीण म्हणे मग दहा वाजताच म्हणे ते घरून निघाले, साडे नऊलेच निघाले काय मग सांगे बाई, लयच बाजूले बारा कधी आले.
हा, नाही अन, आरामशीर आलो ना.
आणि ना आम्ही मधात ना कोल्ड्रिंक घेतली तर वेळ झाला.
चुप बस ना.
<laughs> या वाटलं आम्हाला, वाटलं थांबले असतील कुठे म्हणून उशीर लागला यायले. ये बाई ये अंदर. शिटू आले हो बाई हे.
जा योगिता आतमध्ये जा. बोला राजू, कसं काय? <laughs> काही नाही बा.
ये योगिता. हो छान आहे तुमची रूम. हो अशी आहे बाई, <laughs> मस्त आहे हो ना. <laughs> कारण कसं आहे योगिता आहे बाई, इकडनं अशा मोठ्या मोठ्या खिडक्या आहेत आणि बाल्कनी पण आहे ना, त्यामुळे ना मस्त असा हवा प्रकाश खूप येतो आमच्या रूम मध्ये. <laughs> ये ना बस ना. हो ताई. <laughs> ताई तुम्ही घरी पण साड्याच घालता? <laughs> असं काही नाही की बा नेहमी साड्या घालते, घालते कधी कधी ड्रेस जर कुठे जायचं असलं. आता सांगू का, पहिले पहिले तर खूप घालायची, आता ना सरळ सरळ साडीच घालते, नाहीतर धरते तो गाऊन टाकून देते एकदाचा <laughs> अंबाबाईचा. <laughs> गो गोदडा टाकून दिले की टेन्शन नाही. पण ते दिवसा कसं चांगलं नाही वाटत ना, कोणी येते जाते तर. आता मग बंद केले, नाही तर दोन तीन महिने तर मी गाऊनच घातले बाळणपणात, साडी घातलीच नाही आणि आताच घालते साड्या वगैरे. कसं आमच्या इथं चालूच राहते आणि गावातलं वातावरण कोणी येते जाते, तर तसं काही नाही, माझ्या इथं चालते ड्रेस वगैरे सगळं म्हणजे चालते, पंजाबी ड्रेस बरं. <laughs> आणि साड्या तर बरं मला आवडतात ते. आणि तसे ना श्यामच्या बाबाला शाळा साडी जास्त आवडते. <laughs> हो का, छान दिसते तुम्हाला साडी पण छान दिसते. तसं मी तुम्हाला ड्रेसमध्ये बघितलंच नाही ना जास्त, तुम्ही तिथे पण साडीच घालायच्या ना? अगं पागा आता लग्नात तर साड्याच घातल्या जातात ना. <laughs> बस ना, काय म्हणते आत्या आलेली आहे ना, काय म्हणत होती का आत्या, कसं काय आत्याचं? चांगलं आहे. <laughs> ते आले होते मामा गेले मग यांनी मग आत्याला ठेवून घेतलं तर मग थांबल्या आत्या. हो ना, <laughs> ते मामा जरा गरम स्वभावाचे आहेत. <laughs> आत्याचा स्वभाव चांगला आहे म्हणजे मामा जरा लय तापट आहेत. <laughs> हो ना, लक्षात येतेच ते. हो बरं तू सिंथेटिक साडी वगैरे आणली का सोबत? आणली असेल घालून घे ना, ही साडी जरा कचकच वाटते तर का राहू दे ते, राहू दे, नाही तर कोणी आलं गेलं तर.
आणली मी तसं, हे म्हणत होते रात्री राहायचं का मुक्कामी जायचं म्हणून, मग एक साडी आणली मी साधी रात्री झोपायला वगैरे. राहू देते नाही थोडा वेळ, म्हणजे आता आल्या आल्यास लगेच चेंज केल्यापेक्षा.
हा राहू दे, जेवण बिवणं व्हायला की व्हायला राहू दे, चांगलं दिसते. <laughs> का गं आई काय म्हणते, बाबाचं कसं आहे ग?
चांगलं आहे, आईचं बाबाचं चांगलं आहे. बाबाची तब्येत नव्हती म मधात बरोबर.
का बरं काय झालं होतं? मग सांगितलं नाही मी तर फोन केला चालूच असते ना फोन बाबाले, काय सांगलंच नाही बाबानं.
नाही नाही म्हणजे सर्दी खोकला आलं होतं त्याने, मग थोडंसं ताप.
हो म्हणत होते बाबा, मला आवाज येत होता तर मी म्हटलं म्हटलं आवाज बदलला, सर्दी झाली का? तो मला सर्दी झाली म्हणत बाई. हा सांगत हो, ते ना वातावरण बदललं की ते येते सर्दी.
हो ना, यांनी नेलं होतं ना मग दवाखान्यात, मग आराम पडला.
हो का? इले काही विचारायला पुरत नाही आता, हे जायचं गोष्ट काही कळायला पुरत नाही. का विचारू का इले? कला कला नाही हिचा निर्णय झाला आहे का जायचा म्हणून. पण तसं पाहिलं तर हे जाईलच योग्यच आहे ना, तर शिकले सवरले नोकऱ्यात करतील का आपल्यासारखी घरी वळण्यासारखे बसतील का? पण विचारू का? जाऊ दे, आई म्हणत ना, आई बोलतात, आई सांगतील तिले काय माहित, आईच काय सांगतील. इकडे कुठे तुला नोकऱ्या लागणार शेवटी. आता एवढी शिकली ते, एवढा तिला पॅकेज होतं आधी, किती पैशाचं, ते का नोकरी सोडणार आहे का? बरोबर आहे बी, जाऊ दे आता. बाबा आहे उगाच असं थोडी असते, जाणारच आहेत ना. शिकलेले पोरं शिकवलं काय बाबाचे चुकतेच कधी कधी. इले म्हणू का नाही तर जाऊ दे बाई, इले मै हे म्हणेन की महिन्यानंच मुद्दा म्हणूनच आम्हाला जेवायला बोलावलं का, यायला बोलावलं. जाऊ दे बाई, चुपच राहायला पुरते. शिटू बाई भजे गिजे काढ ना, हा भूक लागली असतील ना. अरे राजू भूक नाही लागली का? आ, हो योगिता बस तू, हा मी काहीच नाही झालं, सगळं तळूनच राहिलं, करून ते मी ताटा वाढते.
हो ताई मी पण करू लागते ना, चला म मला पण सांगा काय करा लागते.
अगं नाही ग, झालाय सर्व स्वयंपाक, फक्त तळण राहिलं. भजीच ठेवले होते, कुरडी पापड तर झालं पण तळून ठेवलं, डब्यात भरून ठेवलं. <laughs> या वातावरणात मॉइश्चर होते ना ग, आणि ती पूर्ण असं नरम पडते म्हणून तळलं आणि ती स्टीलच्या डब्यात ठेवलं. <laughs> भजीच ठेवले होते बाकी आता करते ना मी, बस ना तू, नाही तर चल तिथं बस.
नाही ताई करते ना.
ओ my बाई, आता पहिल्यांदा आली ननदच्या घरी का लागे आल्या आल्या चुली जोडत धसतं काय, राहू दे. <laughs> मग डबलच्या बारीनं आली की कर्ज मग तसं काही ननदच्या घरी बसत नसतात हातावर हात देऊन, भाव जाईल धंदा कराच. पण आजच्या दिवस राहू दे आता, नाही नाही आहेस ना तू, डबलच्या बारीनं आली की कर्ज मग.
<laughs> नाही अन आई तसे काही नाही, अं, करते ना मी पण आता मी काय बसणार, मी पाहुणे थोडीच आहे.
हा माय पाहुणी नाही तर काय तर, हा पाहुणीनच. <laughs> बसा तुम्ही दोघी जणी, मी पटकन भजे काढते मग ताटं वाढले की बोलवते. बस योगिता. <laughs> बस माय. काय अं, काय म्हणते तो आईचा फोन घेऊन आलता काही? हा पहिल्यांदा का हो लय दिसायला आलती का हो? मला वाटते अं, चार पाच वर्ष तर झालेच असतील का हो, योगिता? आलीच नाहीस तू होती नाही, जशी नोकरीवर लागली तर अशी आलीच नाही आहे की नाही सांग. <laughs> अं, आता पाय आता लागे नातच झालं लागे. हा <laughs> पहिल्यांदा येस तर काय असं वाटे नाही. <laughs> असंच राहते माय नात्या कुठ्याचं बाद जुटतात माय संबंध जुट्याचे असले की. पाय बरं पहिले माहित होतं का असं काही? हा दिनूच काय होतं दि- की दिनूचं लग्न होईन आणि त्याच्या साया संग तो लग्न होईन, काही होतं म्हणी माणशी.
<laughs> हो ते काय
बरं झालं बाई नाट्यात नातं साजरं झालं, तो आई बाबाला टेन्शन नाही. मग काय तर मस्त आहेत बरं राजूच्या घरचे. आता तो सासू सासरे तो ध्यानात आलेच असेल ना, आता महिना सव्वा महिना झाला ओळखलेच असतील ना लोक धीरे धीरे. हा साजरे आहेत की मग समान लय मस्त आहे. तर सासूचं तर काही माहित नाही मला, पण प- सासरे लय साजरे आहेत बाई.
<laughs> नाही आईचा पण स्वभाव चांगला आहे.
हा तसं त्या बाईचा बी स्वभाव खराब नाही, पण त्या मानानं तो सासरा स्वभाव लयच साजरा आहे, देव माणूसच आहे. आणि राजूचं तर माय काही टेन्शनच नाही माय बाई. हा <laughs> राजूचा स्वभाव लय साजरा आहे बरं, लय माणुसकीचं पोरग आहे. हो लय समजदार आहे, माणुसकीचं आहे, लय मस्त आहे. का माघारी आता किती काय पाहिजे आता शिटूचा भाऊ म्हणल्यावर काय विषय आला? हा पण तरी बी लय मस्त र- हे लय समजते, वावरणं समजते, कोणासंग कसं बोला काय बोला, शिकेल आहे पण तरी असं आगाऊपणा नाही अंगात. हा, आता ते वयानुसार अं, समजदारी येते. पहिला असाच होता भुड हुडतो निरा, <laughs> आता लय समजदार झाला.
अ, हो.
तो आईचा आलता फोन घेऊन काही सांगलं काय? हा माघारी येऊन राहिली म्हणून मोठ्या आईले आम्हा ननद बाईले बेबबाईला सांगितलं होतं काय?
अ, हो म्हणजे आईचा फोन आला होता तर आईला सांगितलं होतं की जाणार आहे म्हणून मी ताईकडे, समजा तुमच्याकडे जाणार आहे म्हणून. <laughs>
हा ना, असं साजरा आहे माय मस्त बाई, काही टेन्शन नाही. तो आई बाबाला तर काही टेन्शन नाही आता, पाहिजो काहीच घेण नाही बाबा, जवाई पोरगाच आहे, लय साजरा आहे राजूचा स्वभाव. तो आहे ते तीन ते जवाई मध्ये नाही मला आता अं, आपली काही एवढी वयक समजा आपण काय पाहुण्या माणसासंग बोलतो, पण राजू तो आई बाबाला काही अंतर देणार नाही, पाहिजो नाही तर. लय साजरं पोरगा आहे बाई, मस्त आहे. त्याच्या बाबाची शिकवणच चांगली आहे ना, त्याच्या बाबाच लय माणुसकीचा माणूस आहे तो, तसाच राजू वाग्याचा वागते बरोबर, लय साजरं आहे. पाहिजे तो आई बाबाला हे नाही करणार की असं जाणवू देणार नाही की आपल्याला पोरगं नाही का काही का काही. अहं. साजरा जवळ भेटला द्यायले. तू बी माय तशीच साजरे सून बन, पाय सबन चांगलं राहते की नाही. त्या इकडलं पाव त्यांना तिकडलं पाव, दोघाही मिळून दोन्ही घर दोन्ही नाते सांभाळल्या जातात. मग त्यांना आपल्या मायबापाला विचारत, आपण त्याच्या मायबापाला विचारा, त्याला अजून हरिक येत असते बाई.
हो. बाकी सारं साजरं? हो, चांगलं आहे सगळं. आता अं, तो नोकरी गिकरीचं काय विचार केला? हा, जॉईन होणार आहे ना मी. हो, आता जॉईन करायचाच विचार आहे. सव्वा महिना थांबलो समजा, तर म्हटलं आता झालं सव्वा महिना झाला तर आता- आता जायचा विचार आहेच तिकडे, चालू आहे प्लॅनिंग. अमाय, म्हणजे तिकडे जात आहे का लागे कुठे माय पुण्याला का मुंबईले? बघू आता कुठं अं, म्हणजे हे होते. तसं मुंबईलाच होता माझा आधी जॉब, तर फर्स्ट प्युरिटी मुंबईलाच देईल, पण बघू आता काय सांगता नाही येत यांचं कुठं जमते काय. तर तसं मला कुठेही लागू शकते, मु- पुण्यात पण लागू शकते मला जॉब आहे तिथे पण I T company. असं काय? हम्म. हो माय, लागलं तिकडे की चाललं कसा माय दोघंच दोघं, माय बाप आहे तिकडे. <laughs> आ, आता त्याचे म्हण का तोय म्हण आ? <laughs> तोल्याच आई बाबाले कोण आहे जसं तुम्हीच की नाही, आणि त्याच्याच आई बाबाले कोण आहे तुम्हीच. हं, तुम्ही काय माय दोघं जण दोघाच्या दोन बॅगा उचलसान आणि चालले जासान. हाय तच बुडा बुडी इकडे सबन सांभाळायले <laughs> आणि तुमची बिरी बिरी वाट पाहायले. हा? आता ते आहे तर काय तर तर तू म्हणशील योगिता, हे पाय तू काय मला नाही नाही मा सुनीची भाव जाई म्हणून मी तुझ्या संग बोलत नाही की हो बा ल राजूची बायको म्हणून तू माघरी नाही नवाडी बाई आली, तसं नाही. मी जुनच नातं पाहतो. मी तुला अजूनही बेबबाईची पुतणी म्हणून सांभाळून राहील, जशी तू आमच्या घरी येत जास मामी मामी करत. हा, तुला एक सल्ला सांगतो, सल्ला नाही एक मामत जसं. ह्या पाय आता तो आई बाबाला कोण आहे, मी डायरेक्टच बोलतो. हा, येऊन जाऊन तुम्हीच की नाही ते तो आहे त्या बहिणीचं द्यायचं त्याच्यातच गुथेला आहे, समोर आहे, दूरदुरी आहेत. एक जवळपास म्हणशील काही तर तुम्हीच जायच्या जवळ आदर्शे. आणि राजूचा स्वभाव बी सगळा सांभाळून घेणारा आहे बाई, लय साजरा स्वभाव आहे त्याचा, तो आई बाबाला अंतर नाही देणार तो. आणि ततून नाही तर राजूच्याच आई बाबाला कोण आहे व? हा? निन मिन दोन लेकर आता शिटूचं तर काय जमते बाई. हा, कोणत्याही लेकी बाईचं नाही जमत माय. असं इकडेच तर अं, ते दहा दिवस गेले तिकडे की आमचं इकडे पुदालं पडते. अं, किती म्हणलं तरी आता अं, त्यालाच कोण आहे तुमच्या ना. आणि तसंच म्हणशील ना योगिता, तर तू म्हणशील कसा म्हणता शांता मामी, पण तुला सांगतो हे बाय बाई, शेवटी पंचायत तोच आई बाबाची होणार आहे. नाही तू म्हणशील काय तर त्याचे माय बाप बाई तो दोन महिन्यात तिकडे बोलावून घेईन. हा, या बाबा इकडे या आई इकडे ना, आपण सगळे सोबतच राहू. पंचायत कोणाची होईन शेवटी? तोल्याच आई बाबाची. हा, तू म्हणू शकतो का एवढ्या उजागरीनं मग की या म्हणून? किती काही म्हणशील, किती काही साजरा आहे तरी तो आई बाबा येत नसतात बाई, ते नसतात येत. तू राजू भलाई म्हणेन नाही माई आई बाबा राहतील आणि तुम्ही रान सबंध राहून आपण मोठा फ्लॅट घेऊ, तरी ते नसतात रे आहेत बाई, त्याला साजरं नाही लागत.
नाही जसं तू म्हणशील काय म्हणतात तर. पण बाई खरंच आहे ना. हा हा तुम्ही भले भला असान दिले या या दोन दिवसाचे पाहुणे अति असले तर लक्ष राहते, नाही काही तर आधार तर राहते की बा कधी राहते. आता म्हातारपण होय बाई ना, त्याचे आता तो आई बाबाचा का वय लहान राहिलं. हा म्हातारपण होय ना, आमच्याहून सांगता ना माय कधी काय दुखीन सांगता नाही येत. हा आमचे लेकरं जवळ असल्यानं काही वाटत नाही. तू चालले जाशील तिकडे, तू एक बहीण माय हैदराबादले, एक ते बँगलोरले, एक अं, कुठे तर कुठे आहे, काही मेळ आहे का द्यायचा? हा याच असतं काही मेळ नसते. आता तू घरी जवळपास आहेस आणि तुझ्या घरचे लोक माणुसकीचे आहेत, मेन गोष्ट हे आहे. नाही तर ना भीतीले भीती असली ना, आगाऊ तोंडाची असली तर काही फायद्याची गोष्ट नाही. पण तुझ्या घर साजरा आहे ना, तर दुरून दुरून का होईना पण तू लक्ष ठेवू शकतो तो माय बापावर. हा म्हणून म्हणतो माय बाई, नाही तर म्हणशील की काय मामी काय म्हणतात. इकडेच पाय माय नोकरी उकडी बी अशी तर ब्लॅक डे तर लागली नाही लागली नाही लागली. आणि काही असं नाही की तू कमावलं म्हणून तुझ्या घर चालीन, लय कमावून ठेवला आता सासऱ्यानं. आणि तू शिकली, तू म्हणशील की अळाणी आहे शांताबाई म्हणून आम्हाला म्हणते की सासू सासऱ्याचं खात बसा आणि त्याच्या घरी राहा, तसं नाही म्हणत मी. मला बी काम लय सभीमावणी आहे तुझं तशी म्हणशील तर, पण मा म्हणणं आहे दोन्ही तबल्यावर हात ठेवल्या गेले पाहिजेत. असं काही आहे का घराच्या दूर जाऊन मुंबई पुण्यात जाऊनच नोकरी करा लागते? अहो गरिबी किती सारे बिझनेस असतात. आता शिकेल हा माय तुम्ही, तुम्हाला ते इंटरनेट वापरल्या जाते, तुम्हाला ते काय काय माहिती कळते, त्याच्यावर बिझनेस करा. काही घरून नोकऱ्या करतात माय बाई. अव माई एक अं, अं, हे आहे जशी माझ्या चुलत बहिणीची बहिणीची पुतणी, तर ते चेन्नईला चेन्नईच्या कंपनीत घरून नोकरी करते. सांग मग आता कुठे आहे चेन्नई आणि ती पोरगी अतून नोकरी करते. मग का तिला का चेन्नईत जा लागलं का राहायला? नाही, घरून ते ऑनलाईन ते काय करता ना माहिती तुम्ही वर्क फ्रॉम होम ते तसं. मग मी म्हणतो तसंच पाहिजे एखादं काले जायचं गोंधळ करतो. नाही माय मी काही सल्ला गिल्ला देत नाही बरं माय बाई, नाही तर म्हणशील माय आम्ही होती बोलावला आम्हाला जे आले नाही शांताबाई फुकटचीच सल्ला देते. तसं नाही व माय बाई, पण एक आपलेपणानं मी तुला गोट सांगली, काय पटलं तर पटलं, नाही पटलं तर नाही पटलं, आपलं काही असं हे नाही बरं माय बाई. नाही तर तू म्हणशील की हे बाईले काय आमच्यात मत बिचक बचक करते. आ? नाही तसं मी काही म्हणत नाही माय, जायचं ना जायचं नाही माय, आपलं काही त्यातलं म्हणणं नाही बरं माय बाई. जाना माय शिकले सवरले नोकऱ्या ना करसान तर का शिक्षण वाया गमावसान. पण तुला त्यातली गोष्ट सांगितली बाई, हे बाय हे अंतिम सत्य आहे बाई. आ पोरगा किती म्हणलं ना तर त्याच्या मायबापाले बाद घेऊन जाईल. मग मी झालो तिकडे शटल, मा बाबाले बोलावतो मा आईले बोलावतो, पण तू नाही म्हणू शकशील, तू त्याच्यापेक्षा शिल्लक पगार कमावशील तरी बी. आणि तो म्हणशील आहे ना तो तोही म्हणेन की आण बा, पण तो आले आई बाबा येत नसतात, त्याला वाटते की का आले पाहिजे बा, राहू द्या बा, आम्ही हाव ना बाई अति साजरं असंच आहे बाई तस ते माई जगाचीच जगरीत आहे बाई व. हा त्याच्यापेक्षा कसं असं वाटते बाई मले बा. मी म्हणतो बाई त्याची तर काही अळणार नाही, सारं अडीन तर तो अडीन. आता त्या तो आई बाबालेच कोण आहे माय तुमच्याशिवाय?
शिटून आवाज दिला मला. आता घातली मी हिच्या मनात बरोबर पिन. आता हिच्या मनात होती विचारायचा कल्लोळ. नाही काही तर कमीत कमी ही विचार तर करीन की नाही बाई, आपण गेल्यावर आपल्या मायबापाचं कसं, हा विचार तर तिच्या मनात येईन. आई, किती मस्त सांगलं तुम्ही तिला समजून. तिच्या लक्षातही नसेल आलं की तुम्ही तिला सांगितलं, पण तुम्ही मस्त सांगितलं आई. मग रे जा मुकाट्यानं तयन करतो, तू नको बोलू काही आता. हायशे नको डबल, आता मुकाट्यानं राय. आता तिले विचार करू दे.
खरंच का? खरंच हा विचार मी केलाच नाही गड्या. मी तर चालली गेली इकडून तर, पण मग मी आधी का नव्हती का तिकडे नोकरीवर? तेव्हा तर आई बाबा चांगले राहायचे. नाही, पण तेव्हा त्यांचं वय थोडं होतं. आता एक एक वर्षानं मन का किती म्हटलं त्यांचं वय वाढत चाललं ना. आणि किती म्हटलं तरी आई बाबाला इमोशनली थोडासा आधार असला तर ते आणखी खुश राहतील. आणि मी तिकडे चालली गेली तर माहिती तर आहे. आता इकडे किती आहे मोनाताई आहे इथं, पण मोनाताईचं काय चालते? रागिणीचं तर त्याच्यापेक्षा आहे, ती स्वतःच इकडे येत नाहीत, आईबाबाचं करायला कधी येईल? मी जर असली तर कसंही का होईना पण मी जात जात जाईल, चक्कर तर मारत जाईल. कधी मी मुंबईवरून बाबा जवळ, ते बिमार पडले का, चांगले आहे का, काय त्यांचे काय चालू आहे, मला काय नुसतं फोनवर. आणि वर्षातून फारी फार दोन वेळा येणं होत जाईल, आलं तर तीन वेळा, कारण मध्ये मध्ये तर नाही येणं होत ना किती म्हटलं तरी. हा विचार तर मी कधी केलाच नाही.
योगिता, ये बाई जेवेले, कळले मस्त गरम गरम भजे. हा, अ, शि- शिटो नाही तर असं कर ना, राजूचं आणि दिनूचं ताट वाढ पहिले, अन मग आपण जाऊन जणी बसू.
आ हो आले ना.